अक्षय खताळ यांच्या शुभ हस्ते आणि धनाजी बाबा देखील तिथे हजर आहे. कुस्ती आता पाहुण्यांच्या शुभ हस्ते लागते. सचिन पाटील नजीक पिंपरी, प्रदीप ठाकूर सांगली, असे तगडे कुस्ती. एक नंबर, एक मिनिट, एक मिनिट. हे कुस्ती कोणी पुरस्कृत केले त्यांना थोडं आत घेऊ द्या. एक मिनिट. नागनाथ भाऊ बारसकर यांच्या स्मरणार्थ मान्य श्री रमेशजी नागनाथ बारसकर, प्रथम नगराध्यक्ष आलेत का? बारसकर साहेब, बारसकर साहेब. मान्य श्री पैलवान नितीन निळे, युवा उद्योजक वरवडे. हा कुस्ती लागते पाहुण्यांच्या शुभास्ते. थोडं पाठीमागा सारखा आता अण्णा आल्यावर तिथं पंच धरून थांबायचा आहे. नितीन निळेचे बंधू, एक मिनिट. सर्जेराव निळे मैदानात या. सर्जेराव निळे आपण मैदानात या. हा सर्जेराव निळे, सर्जेराव निळे आपण मैदानात या.
कुस्ती थांबवा.
एक मिनिट,
एक मिनिट, एक मिनिट.
थोडं थांबावं, थोडं सगळं सांगतो, सगळं सांगतो, थोडं थांबा.
थांब थांब थांब.
सर्जेराव निळे मैदानात या. आज चला सर्जेराव निळे, आज चला. एक मिनिट.
सर्जेराव निळे पटकन चला मैदानात, पहिलवान थांबवले ते, त्यांचं मशीन तापलंय.
हो, सर्जेराव निळे आज चला.
इथं मागे तू इथं उभारलाय, माग मागचं सारखा होईल का? काय सारखा तू उभारलाय तू मध्ये.
हा, ही कुस्ती त्यांच्या हस्ते लावून घ्या. नितीन निळे, नितीन निळे युवा उद्योजक यांचे बंधू इथं हजर आहे, त्यांच्या हस्ते हे कुस्ती लागते.
सर्जेराव निळे चला.
आणि मोहोळ नगर परिषदचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर या दोघांनी कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
तू काय माझ्याकडे का दाखवायला?
चड्डे कोणीही धरायचे नाही. पोस्टरच्या सगळ्या कुस्त्याला नियम आहे, चड्डे अजिबात पकडायचे नाही. हो हो, समज
मागच्या माणसाला ए आकाश इकडे ये खाली असं.
पाठीमागा सरका.
फिरत काढ रे, फिरत
फोटोग्राफर फिरत राहा, फोटोग्राफर फिरत राहायचा आहे.
फिरत काढा, फिरत फिरत तुम्ही थांबू नका.
इथं युट्यूब चॅनल चालू आहे.
फिरत राहा, फिरत तुम्ही अजिबात.
ज्ञानेश्वर असोले सर, श्याम सुंदरजी रवी गायकवाड, जिल्हा सरचिटणीस RPI Athawale गट हे उपस्थित आहे. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नागनाथ केसरी कुस्ती स्पर्धा. माननीय राजाभाऊ सरवदे साहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष RPI Athawale गट. आज 25 डिसेंबर म्हणजे संघर्ष दिन आहे. माननीय तात्यासाहेब काळे, सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष RPI Athawale गट, विजेता पैलवानला इथं मानाची ट्रॉफी आलेली आहे. मानाची ट्रॉफी ही कुस्ती लावताना ट्रॉफी आत घ्या.
नगरसेवक सुशील भैया क्षीरसागर यांच्याकडून आम्हा दोघा कुस्ती निवेदकांना 250-250 रुपयाचं बक्षीस.
उद्योगपती राजाभाऊ खरेजी. राजाभाऊ, शेवटची कुस्ती तुमच्या हस्ते आता लावायच्या, तुम्ही थांबा शेवटपर्यंत. हा ठीक आहे, हा ठीक आहे. हो, बाहेरशी बोलू नका, अचानक बसतात होऊ नका. हा ए पा, या ठिकाणी राजाभाऊ खरे उद्योजक यांचा विशेष कौतुक का करतो?
सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला आणि राजाभाऊ खरे यांनी सिकंदर शेखला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे घेऊन गेले आणि गरीबाचं पोरग महाराष्ट्र केसरी झाला म्हणून 5 लाख रुपये मिळवून दिले. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या. 5 लाख रुपये त्या सिकंदर शेखला मिळवून दिले. बोला, काय झाला प्रदीप? हा प्रदीप कुस्ती करणार आहे का? एक मिनिट थोडं थांबा. कुस्ती करणार आहे का? नाही का? हा ठीक आहे, विजय घोषित करा. सचिन पाटील विजय. पुढची कुस्ती घ्या, पोस्टरची 12 नंबरची कुस्ती घ्या. सादिक शेख, प्रदीप शिंदे आज चला. सादिक शेख, प्रदीप शिंदे आज चला. आणि शिंदे, संकेत मुळे मैदानात या. आणि निलेश जाधव, सुलेमान शेख चला. सोहेल शेख, पांडुरंग कावळे आपण तयारीला लागा. आता पोस्टरच्या कुस्त्या लागणार आहे. एक नंबरला सिकंदर शेखची कुस्ती होणार आहे. महाराष्ट्र केसरी चालू सालचा. जागा सोडू नका. आता कुस्ती तुमचीच घ्यायची. हा, सादिक शेख आत या. राजाभाऊ, हा उठा तुम्ही बी. हा चला, सादिक शेख आत चला. प्रदीप शिंदे आत चला. हा श्याम सुंदर रवी गायकवाड साहेब, जिल्हा सरचिटणीस RPI आत या. तात्यासाहेब काळे आत चला. चला तात्यासाहेब काळे, त्यांचं होतं का? हा ठीक आहे. हा हा.
महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांची शेवटची कुस्ती या ठिकाणी लागणार आहे.
हो, ती कुस्तीला पाठीमागची पाटील आज चल.
नागनाथ केसरी या कुस्ती स्पर्धेसाठी.
ए तू आज चल. एक मिनिट. ए शिंदे, ए शिंदे थांबतो. थांबते या पाठीमागची पाटला चल. आज चल पाटील पटकन. चला अभिजित पाटील आज चला. अभिजित पाटील हातवर करायचं. नजीक पिंपरी दत्ता पाटीलचा पठ्ठा आणि हा, शिवाजी चोरगे गाव वटवटे सोपान वस्ताचा पठ्ठा अशी कुस्ती लागते. हा कुस्ती राजाभाऊ खरे उद्योजक यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. उद्योजक कुस्तीसाठी झटणारे, कुस्तीसाठी प्रयत्न करणारे राजाभाऊ, राजाभाऊ खरे कुस्तीवरती जीवापाड प्रेम करणारे आणि सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला आणि 5 लाख रुपये मुख्यमंत्री साहेबांकडून मिळवून दिला असे राजाभाऊ खरे उद्योजक. कुठलंही कुस्तीचं मैदान असू द्या, तिथं सरळ हाताने देणगी देणारे राजाभाऊ खरे. शबास. हो हो, वा. उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. हा चला आता खरे नंबरची कुस्ती पोस्टरची.
खरे साहेब मैदानात आले आणि मैदानातले पोरं बारके दिसायला लागले.
चला कुस्ती पोस्टरचे 12 नंबर सादिक शेख आत या, प्रतीक शिंदे आत चला.
सोहेल शेख मैदानात यायचा आहे.
मैदानातली लेंथ बिघडत चालली, थोडं थांबा, थांबा थोडा म्हणून.
मोहोळ टाइम्स, मोहोळ टाइम्स. हा हो हो, सर्च करा.
हा
कॉन्टॅक्ट.
हा एक मिनिट.
वा वा वा.
कुस्ती आत लावण्यासाठी एक पंचाचा निर्णय अखेरच्या आत कुस्ती घ्या. सादिक शेख आत चाल, प्रदीप शिंदे आत चाल. हे कुस्ती पुरस्कृत केलेलं आहे मान्य श्री तात्यासाहेब काळे.
मोहोळ टाइम्स. हा या ठिकाणी प्रेक्षक
हा, माहिती आहे, कॉर्डलेस माहिती आहे.
न्यूज चॅनलचं नाव विचार करत
राजाभाऊ, कॉर्डलेस माहिती आहे. हा.
मोहोळ टाइम्स हे नाव सर्च होतोय. प्रेक्षकांचं खूप प्रेम देखील या ठिकाणी मिळताना दिसतं आणि महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांची शेवटची कुस्ती या ठिकाणी नागनाथ केसरी हा मोहोळ तालुक्यामध्ये संपन्न होतोय.
एक मिनिट राजाभाऊ, या कुस्ती मैदानासाठी मगाशी मी तुम्हाला उल्लेख केला, राजाभाऊ खरे साहेब यांनी सिकंदर शेखला 5 लाख मिळवून दिला आणि हे कुस्तीचं मैदान यशस्वी व्हावं म्हणून राजाभाऊ खरे उद्योजक यांनी 1 लाख रुपये कुस्ती मैदानासाठी जाहीर केला. टाळ्या वाजवा, टाळ्या. 1 लाख रुपये हे कुस्ती मैदानाला. आणि आता मनोगत व्यक्त करतात राजाभाऊ खरे उद्योजक.
आज
समोरच्या खाली बसायला
मोहोळ शहरामध्ये
मागं.
श्री नागनाथ केसरी 2023 भव्य निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. आज या कुस्तीच्या कार्यक्रमाला माझ्या सर्वांकडून शुभेच्छा. आणि परवा जी महाराष्ट्र केसरी झाली, त्या महाराष्ट्र केसरीमध्ये आपल्या मोहोळ तालुक्याचे सुपुत्र पैलवान सिकंदर शेख हे महाराष्ट्र केसरी म्हणून जिंकले आणि या महाराष्ट्र केसरीचा मान या मोहोळ तालुक्याला मिळाला. पैलवान व वस्ताद बाळासाहेब चौरे यांनी आहे त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि लक्ष्मीपूजनला मला सांगितलं की आपल्याला सिकंदरला घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे न्यायचं आहे. आणि त्याच दिवशी सिकंदर, मी आणि पैलवान आपले वस्ताद चौरे, बाळासाहेब चौरे यांना घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची त्यांच्या ठाण्यातील घरी मी भेट घेतली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सिकंदर शेखचा सत्कार केला. लक्ष्मीपूजन असल्या कारणानं व माझे सख्खे भाऊजी हे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष व कार्यकारी संचालक, आपण इंग्लिशमध्ये म्हणतो त्यांना MD, हे MD असल्या कारणानं त्या खात्याचे 10 वर्षे हे शिंदे साहेब 9 वर्षे मंत्री आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचा फार जवळचा संबंध माझा होता. आणि मी शिंदे साहेबांना सांगितले की साहेब, मोहोळ सुपुत्र हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे, तो गरीब आहे, आणि एका हमालाचा मुलगा आहे, आपण याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लक्ष्मीपूजन होतं, मला सांगितलं आज लक्ष्मीपूजन आहे, तू थांब आणि उद्या सकाळी 11 वाजता सरकारी निवासस्थानी, वर्षा निवासस्थानी सिकंदरला घेऊन ये. आज सिकंदरचे वडील माझ्या बरोबर आहेत. या गोष्टीचा आनंद वाटतो की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी मला 11 वाजता बोलवलं. बाळासाहेब चौरे, मी आणि सिकंदर आणि आमचे योगेश मगरवाडीचे आमचे मित्र बोमाळे, असे आम्ही चौघ जण गेलो. मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या खिशातील 5 लाख रुपये सिकंदरला दिले. पण मी सिकंदरला 5 लाख रुपये देत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की साहेब, आपण एका रिक्षावाले होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आज हा सिकंदर एका हमालाचा मुलगा आहे, मला पैसे नको पण याला सरकारी नोकरी द्या. त्या क्षणाला महाराष्ट्राचे मुख्य सचिव मनोज सौनिक यांना फोन करून सिकंदरला क्लास 2 ची, वर्ग 2 ची नोकरी ताबडतोब देण्याच्या सूचना केल्या. परवा मी सिकंदराच्या वडिलांना बोललो की जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लवकर द्या. या पुन्हा एकदा या मोहोळमध्ये एखादी कुस्ती असली तर सिकंदरच्या नियुक्तीचं पत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लवकरात लवकर देण्याची व्यवस्था मी करतो. आपले डॉक्युमेंट्स कमी आहेत ते लवकर आणून द्या. आपण सर्वांनी मिळून मला इथे बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचं, मोहोळमध्ये जमलेल्या माझ्या सर्व कुस्तीप्रेमींचं, परगावातून, गावातून, जिल्ह्यामधून आलेल्या सर्व पैलवानांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख मित्र परिवार मोहोळ यांच्यातर्फे प्रशांत चंदनकर आणि बुड्डन शेख अशी कुस्ती या मैदानात महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांच्या मित्र परिवार यांच्यातर्फे 21,000 रुपयाला या मैदानात कुस्ती लागली आहे.
हा, एक मिनिट, एक मिनिट. कुस्ती आता पुरस्कृत केलेली पोस्टरचे 12 नंबरची कुस्ती मैदानात घ्या. हा, आज चला. आरपीआय नेते तात्यासाहेब काळे, आज चला. आणि श्याम सुंदर रवी गायकवाड साहेब, जिल्हाध्यक्ष सरचिटणीस आरपीआय आठवले गट, आत या.
प्रशांत चंदनकर आणि बुड्डन शेख, आपण कपडे काढून मैदानात यायचं आहे.
पोस्टरच्या कुस्त्या पैलवान ताबडतोब कपडे काढा. विजय डोंगरे, संजीव मरेवाले, सोहेल शेख, पांडुरंग कावळे, निलेश जाधव, सुलेमान शेख, कपडे काढा. हो हो, एक मिनिट, हलगड थांबा एक मिनिट. ट्रॉफी आणली का? ट्रॉफी, ट्रॉफी मध्ये घ्या. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, आज त्यांचा वाढदिवस 25 डिसेंबर सगळ्या भारत देशामध्ये साजरा केला जातो आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुस्ती लागते. तात्यासाहेब भीमराव काळे, सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष RPI यांच्यातर्फे कुस्ती आहे आणि या कुस्ती मैदानासाठी माननीय श्री श्याम सुंदर रवी गायकवाड साहेब, जिल्हा सरचिटणीस RPI Athawale गट. श्याम सुंदर साहेब, हात वर करा. श्याम सुंदर साहेब, शाबास साहेब, लावा कुस्ती.
महादेव जिरगे, अनगरचे सुप्रसिद्ध कापडाचे व्यापारी यांच्यातर्फे कुस्ती निवेदक फकीर सरला 50.
आणि सभागृह इकडे जरा. अहो, ही शाळा आपल्याला दिली 13 वर्षापासून. असे बशीर सर आणि प्राध्यापक चव्हाण सर यांना आत घेऊन जा हलगेवाले. हा, आत घेऊन जा. कुस्ती चालू करा, चालू करा कुस्ती. बस, एक सादिक शेख, कैलासवासी शाबुद्दीन शेखचा पुतण्या आहे. स्वारे भरले त्यांना सवाकडा कोल्हापूरला सराव करतो. सादिक पटेलचा पठ्ठा आहे आणि मैदानातून फिरवलं जातं. प्राचार्य बशीर बागवान सर, प्राध्यापक संभाजी चव्हाण सर, हात वर करा. हो हो, वाजवा, वाजवा.
मिनिट तालुका पश्चिम मंडपराव वावगं ठरणार नाही चव्हाण सरला.
हो, अविनाश, अविनाश, मानाचे फेटे दोघांना बांधा. अविनाश वाघमोडे आहेत का? बांधा फेटा मानाचे दोघांना. बागवान सर.